महाराजांच्या या एक एक पैलू जर आपण आपल्या मुलांना व्यवस्थित समजून सांगितले तर कदाचित येणाऱ्या या सगळ्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपली पोरं व्यसनाच्या नादी लागणार नाही, फ्रस्ट्रेट होणार नाही आणि आत्महत्या तर मुळीच करणार नाही. योगायोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आपण आम्ही शिवनेरीला आलो होतो. पूर्ण कुटुंब आम्ही फिरायला आलो होतो. आणि पुन्हा आता आमचे जे सगळ्यांचे मित्र आहेत भूषणभाऊ भोसले, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी असं ठरवलं की वाढदिवसानिमित्त काय करायचं तर आपल्या मित्रांना किल्ले दाखवायचे. मग त्यात आम्ही असं ठरवलं की शिवनेरी आणि रायगड हा किल्ला करू. आणि आज आपण आम्ही सर्व मिळून शिवनेरी किल्ल्याला आलो आहेत. शिवजन्मस्थानाला पाहून नेहमीच आपल्याला एक प्रेरणा येते. हा जो संघर्षाचा शिवाजी महाराजांचा वारसा आहे तो काय असा नुसता वडिलोपार्जित जसं सरदारकी मिळाली तसा वडिलोपार्जित संघर्ष मिळालेला आहे आणि हा संघर्षाचा वारसा आहे. म्हणून शिवाजी महाराजांना अद्वितीय काहीतरी पुरुष किंवा चमत्कारी पुरुष, चमत्कारी अवतार असं म्हणून न पाहता जर आपण ह्या ठिकाणावर जन्म झालेल्या आपल्या एका इतिहास पुरुषाला व्यक्ती म्हणून बघितलं, एक प्रेरणा पुरुष म्हणून बघितलं तर मला वाटतं खूप गोष्टी आपल्या आयुष्यातल्या सोप्या होतात. जेव्हा जेव्हा आपल्याला नाही निराशा येईल, जेव्हा जेव्हा आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं, आपल्याला असं वाटतं की बाबा आता हे सगळं माझ्यासाठी अवघड होऊन बसलंय, त्यावेळेला खरं म्हणजे आपल्याला शिवाजी महाराज अभ्यासायला मिळाले पाहिजेत आणि त्या दिशेने आपण अभ्यास केला पाहिजे. त्या उलट आता अडचण अशी झाली आहे की शिवाजी महाराज आपण कुठं बघतोय की शिवाजी महाराज आपण आरत्यांमध्ये टाकले, शिवाजी महाराजांच्या आरत्या सुरू झाल्या आहेत. महाराजांची आरती करणं गैर असेल किंवा नसेल हा मुद्दा नाहीये, पण महाराजांची आरती करण्यापेक्षा महाराजांच्या या एक एक पैलू जर आपण आपल्या मुलांना व्यवस्थित समजून सांगितले तर कदाचित येणाऱ्या या सगळ्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपली पोरं व्यसनाच्या नादी लागणार नाही, फ्रस्ट्रेट होणार नाही आणि आत्महत्या तर मुळीच करणार नाहीत. यासाठी शिवाजी महाराज अभ्यासायचे असतात.